नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, इथं मी 36 साईजच्या ब्लाऊजचं जे अस्तर आणि पेपर कटिंग पूर्णपणे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि याचा लाँग व्हिडिओ आलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, तो जाऊन नक्की पहा. तिथे तुम्हाला सर्व तुमच्या जे काही मनात शंका असेल त्या सर्व तिथं तुम्हाला समजतील, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथं मिळतील लाँग व्हिडिओमध्ये. तर इथं मी ते माप पेपर कटिंग करण्यासाठी मी इथं कार्डशीटच्या पेपरचा वापर केलेला आहे, जेणेकरून ते पेपर कटिंग आपल्याला कायमस्वरूपी ठेवावं लागतं. त्यामुळे मी इथं जाड पेपरचा यूज करून छान पद्धतीने इथे ते पेपर कटिंग करून घेतलेलं आहे आणि इथं अस्तरही कटिंग करून दाखवलेलं आहे. फक्त इथं मी ब्लाऊज पीस कटिंग नाही करून दाखवला, का तर आपण त्या ब्लाऊज पीसवर काय करणार आहोत, आरीवर्क करणार आहोत, त्याच्यासाठी मी तो ब्लाऊज पीस नाही कटिंग करून दाखवला. तर आरीवर्क झाल्यानंतर मी तोही तुम्हाला नक्की दाखवेन आणि व्यवस्थित असा पूर्ण डिटेल व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.